सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
कर्जत शहरातील उल्हास नदी किनारी असलेल्या आमराई येथील भव्य मैदानात नव्याने होत असलेल्या क्रीडा संकुलनाचे काम सुरू झाले आहे. यासाठी पाया खोदताना जमिनीखाली मोठ्या प्रमाणात वाळूचे साठे सापडले आहेत. त्यामुळे या वाळूचे पुढे काय करणार, याची रॉयल्टी संबंधित ठेकेदार महसूल विभागाला भरणार का, असे अनेक प्रश्न तसेच शंका नागरिकांमधून उपस्थित केल्या जात आहेत. उल्हास नदी किनारी मोठे मोकळे मैदान आहे. या मैदानाला स्वर्गीय माजी पंतप्रधान इंदिरा गांधी तसेच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा पदस्पर्श झाला आहे. याच मैदानावर संजय मांजरेकर क्रिकेट खेळले आहेत. गुड फ्रायडेला याच मैदानावर ख्रिश्चन बांधवांची जत्रा भरत असे. मुंबई, पुणे अशा मोठ्या शहरातून खास हे बांधव एक दिवसासाठी येथे आवर्जून येत असतात. अशा या मैदानाचं महत्त्व फार मोठं आहे. अखेर उशिराने का होईना याची दखल घेत नगर परिषद प्रशासनाने येथे क्रीडा संकुल आणि बंदिस्त नाट्यगृह उभारण्याचं काम हाती घेतलं आहे. यानुसार सुमारे 5 कोटी मंजूरही झाले आहेत. तेव्हा जेथे या बांधकामासाठी खोदकाम सुरू आहे त्यालगत उल्हास नदी असल्याने या जमिनीखाली मोठ्या प्रमाणात वाळूचे थर आणि मोठे साठे सापडले आहेत. जेसीबीच्या सहाय्यानं खोदकाम सुरू असून उत्खननातून निघालेल्या वाळूचा साठा करण्यात आला आहे. मात्र शासन निर्णयाप्रमाणे या वाळूची रॉयल्टी भरणे आवश्यक आहे, ती भरली जावी. या वाळूचा अन्य कोणी वापर करू नये असे स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. आणि त्यावरच या संदर्भात तहसीलदार काय म्हणतायत ते फक्त TV7 Marathi या चॅनलशी ते काय बोललेत हे आपण ऐकूयात.
साठ्याच्या संदर्भात मुख्याधिकारी यांना सूचना दिलेल्या आहेत. अजूनही काम चालू आहे तिथे. आता सद्यस्थितीला तिथे 101 ब्रास रेती आणि माती आहे त्याच्यामध्ये. तर काम चालू ठेवण्याच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. जेवढी रेती निघेल ती सर्व रेती मुख्याधिकारी यांच्या नियंत्रणामध्ये ठेवण्यास सांगितलेली आहे आणि त्या रेतीची विल्हेवाट माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सूचना येतील त्याप्रमाणे केली जाईल. आता सध्या काम चालू आहे तिथे आणि नगरपालिकेचं तिथे क्रीडा संकुलाचं काम चालू असल्यामुळे त्यांची मशिनरी आणि सगळं साहित्य तिथे आहे. त्याच्यामुळे त्या सगळ्यांवरती देखरेख ठेवण्यासाठी त्यांना CCTV आम्ही सांगितलेले आहेत लावायला आणि त्या CCTVच्या मार्फत त्याच्यावरती कंट्रोल ठेवला जाणार आहे.
आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.